नुसार एक 15-20 दिवसांनी लग्न आहे.
हो.
जिच्या चेहऱ्यावर वगैरे खूप मोठी पोलीस यंत्रणाच्या समोर ह्या सगळ्या आतिषबाजी चालू राहिल्या.
हो, पेपरला वाचलं.
आज घटना झाली म्हणून हे उघड, नाही तर हे असंच सुरू राहिलं असतं. 2 वर्षा अगोदर कोरोना काळात सगळ्या गणेश मंडळांना विसर्जनाची बंदी पोलीस प्रशासनाने टाकली होती. काही नमूद आमच्याकडे ते बातमी आहे 2 वर्षा अगोदर. फक्त या शिवस्नेह मंडळाला पोलिसांच्या किंवा प्रशासनाचा असा कोणता आशीर्वाद होता की त्यांचीच एक रॅली काढण्यात आली होती आणि बाकी पूर्ण मंडळाला नाकारण्यात आली होती. हा भेदभाव होत आहे कुठेतरी असं वाटत नाही?
बिलकुल.
कसा आहे, कायदा सगळ्यांसाठी, तो छोटासा गणपती मंडळ असो किंवा एक मोठं मंडळ, पण कायदा हे सगळ्यांसाठी सारखं असावं.
सगळ्यांसाठी. येस.
नमस्कार, The Max News नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज एक गृहमंत्र्यांना डेप्युटेशन देण्यात आलं जनहित संघर्ष समितीकडून. संस्थापक अध्यक्ष श्रीमती जबुनिसाताई शेख यांनी गृहमंत्र्याला एक डेप्युटेशन दिलं इथे मार्फत उपविभागीय कार्यालयामध्ये. विषय दोन विषयावर हे आज डेप्युटेशन देण्यात आलं आणि ते गंभीर विषय. त्यापैकी एक विषय उमरेड उपविभागीय शहरी व ग्रामीण भागात गांजा, दारू, MD powder, मादक पदार्थ विक्रेते कायद्याने कारवाई करून बंदी आणण्यासाठी. दुसरं, तसेच उमरेड येथे श्री गणेश विसर्जन दरम्यान आतिषबाजीमुळे जखमी झालेल्या नागरिकांना न्याय मिळण्याबाबत. ताई, नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आपलं.
नमस्कार.
डेप्युटेशन आज तुम्ही दिलं, काय विषय होते, काय मागण्या होत्या त्या संदर्भात?
हो, पहिला विषय तर गेल्या अनेक वर्षापासून आपल्या उमरेडमध्ये दारूचं एक हब आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे बाकीचे मादक पदार्थ जे आहे, गांजासारखं, परत तुमचं ते MD
MD powder सध्या नवीन
हो, नवीन. आणि हे काही शाळेमधून, काही पालकाकडून असं ऐकवण्यात होतं की बा मुलं त्या याला लागलेले आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्ती आपल्या उमरेडला वाढलेली. एकीकडे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आणि दुसरीकडे धार्मिक असतात आणि तिसरीकडे राजकीय असतात आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेला खूप मोठी अडचण होते. आणि म्हणून मागच्या आठवड्यामध्ये 2 गुन्हे घडले आणि 376चे मॅटर माझ्या जीवनात, म्हणजे मी पोलीस कमिटीवर गेल्या 30-35 वर्षापासून होते आणि कोणत्याही उमरेड, भिवापूर, कुही तालुक्यात कुठेही कुणावर अत्याचार झालं तर मी महिलांच्या पाठीशी नेहमीच असते.
तर म्हणून मला असं वाटलं की बा एका दिवशी 376 सारखं मॅटर घडणे आणि पोलीस म्हणजे त्यांना सेंट्रल जेलला पाठवणे ही माझ्यासाठी खूप मोठा चिंतेचा विषय आहे. कारण आपण बघतो आहे, बदलापूर झालं, त्याच्यानंतर आपल्या वेलतूरला 4 वर्षाच्या मुलीवर झालं, आपण रोज पेपरला वाचत आहोत. आणि हे सगळं जर घडण्याचं जर कारण काय असेल तर समाज व्यसनाधीन झालेला आहे आणि गर्द आणि ते हे घेतल्यावर काय म्हणते गांजा, त्याला माणुसकीची ओळख राहत नाही, म्हणून एवढे गुन्हेगारी वृत्ती म्हणजे लोकांमध्ये निर्माण झाली. बरं, आपण या बाबी का त्यांच्या लक्षात नाही आणून दिल्या का? अनेक वर्षापासून आपलं हेच काम आहे. पूर्ण उमरेडचा प्रवाह एकीकडे असते आणि शेखताई एकीकडे असते. याचं कारणच हे आहे की बा समाज दुरुस्तीसाठी जेव्हा आपण काम करत असू तर समाजातल्या सर्व बारीक सुरीक गोष्टी जात धर्म पंथ न पाहता भारतीय संविधानाच्या चाकोरीत राहून कुणी असो तो त्याच्यावर झालेला अत्याचार त्याला न्याय मिळण्यासाठी संघर्ष आपण केलेला आहे. आणि कुणाच्या सांगीवांगीमुळे नाही किंवा कोणी आपल्याला आदेश करेल त्याच्यामुळे नाही किंवा पैसे कमवण्यासाठी नाही, तर एक माणुसकी म्हणून आपण जो आपल्या महापुरुषांचा अभ्यास केलेला आहे त्या हिशोबाने आपल्याला समाज घडवायचा आहे, म्हणून आपला हा पहिला मुद्दा आहे आणि आपण SDO साहेबांना सांगितलेलं आहे. त्यानंतर
नंतर तुमचा दुसरा विषय आहे, गणेश विसर्जनादरम्यान आतिषबाजीमुळे ज्या महिला गंभीर जखमी झाल्या त्यांना न्याय मिळण्याबाबत.
हो, येस, आता ते विषय झाला त्या दिवशी तर मी गावात हजर नव्हते, पण दुसऱ्या दिवशी आल्यानंतर पेपरला याला त्याला हे सगळं काही कळलं. बरं, ते कळलं, मला हे म्हणायचं नाही आपण कोणाच्या देवाधर्माच्या विरोधात नाही आणि धार्मिकही करणारे काही चांगल्या गोष्टी करतात, पण काही काही ठिकाणी इतकी लापरवाही कशी काय होणे हा चिंतेचा विषय आहे की ती मामूली गोष्ट नाही.
हो.
आतिषबाजी जे होणे ती मामूली गोष्ट नाही.
नाही, त्यामध्ये ताई थोडस मी असं थांबवेल, त्यामध्ये कलेक्टर साहेबांचे स्ट्रिक्ट आदेश होते, आतिषबाजी होणार नाही, गणपती तलावामध्ये विसर्जन होणार नाही, डीजे हा वाजणार नाही, डीजेवर लागणारे जे लाईट्स आहेत ज्याच्याने डोळे जात आहेत ते सगळं होणार नाही.
बरोबर, हो.
आणि ते जर झाल्यास कलेक्टर साहेब असे बोलले आहे का मी इथल्या प्रशासकीय यंत्रणा ज्या ज्या अटॅच आहे मी सगळ्यावर गुन्हे दाखल करील. हे स्ट्रिक्ट इंटिमेशन कलेक्टर साहेबांकडून 4 दिवसा पहिले SDO साहेबांना होती.
अच्छा.
हा.
तर म्हणून यावर मला म्हणायचं आहे की इतकी लापरवाही प्रशासनाने पण करायला नको होती आणि मंडळांनी पण करायला नको होती. आणि सुजाण जे नागरिक आहेत, आता खूप समोर निवडणुका आहे, तुम्हाला माहिती असेल का गल्लीपासून तर पूर्ण दिल्लीपर्यंत बॅनर लागलेले आहे. चार घराचा माणूस असेल तोही, एखाद्याने काय केलं असेल तोही खूप वाजेगाजे चालू आहे. परंतु ही एवढी मोठी दुर्घटना, त्याच्यामध्ये आपलं सगळं गाव सामील होते.
हो.
एखाद्याला दुःख, प्रश्न कोणताच असू दे, माझ्या जीवनातला अनुभव सांगते आहे मी का 38 वर्षापासून या कार्यामध्ये आहे मी, पण मी असं कधी बघितलेलं नाही का एखाद्या वेळेस अशा कोणत्याही मोठ्या घटना घडल्या, पूर्ण शासन प्रशासन एका ठिकाणी येऊन साऱ्या गोष्टी बसून याचं निराकरण होते.
होते.
मग असं व्हायला कारण काय? एवढा इगो का बरं लोकांमध्ये? आणि तोही एक म्हणजे एक वेगळंच वाटलं. आणि एवढ्या मोठ्या माणसाचे जेव्हा आदेश असेल, आता जिल्हाधिकारी म्हणजे काही मामूली नाही, आणि त्याच्या आदेशाचं जर पालन झालं नसेल तर आपण मागणी केलेलीच आहे की कायद्याने कारवाई व्हायला पाहिजे.
करण्यात यावी. हो, म्हणजे पोलीस यंत्रणाच्या समोर ह्या सगळ्या आतिषबाजी चालू राहिल्या. आज घटना झाली म्हणून हे उघड, नाही तर हे असंच सुरू राहिलं असतं. 2 वर्षा अगोदर कोरोना काळात सगळ्या गणेश मंडळांना विसर्जनाची बंदी पोलीस प्रशासनाने टाकली होती.
बरोबर.
काही नमूद आमच्याकडे ते बातमी आहे 2 वर्षा अगोदर. फक्त या शिवस्नेह मंडळाला पोलिसांच्या किंवा प्रशासनाचा असा कोणता आशीर्वाद होता की त्यांचीच एक रॅली काढण्यात आली होती आणि बाकी पूर्ण मंडळाला नाकारण्यात आली होती. हा भेदभाव होत आहे कुठेतरी असं वाटत नाही?
बिलकुल.
कसा आहे, कायदा सगळ्यांसाठी, तो छोटासा गणपती मंडळ असो किंवा एक मोठं मंडळ, पण कायदा हे सगळ्यांसाठी सारखं असावं.
सगळ्यांसाठी. हो. बरोबर. सगळ्यांसाठी. येस, कायदा हा सगळ्यांसाठी समानच आहे आणि त्या पद्धतीनं वागणूक व्हायला पाहिजे. एक प्रतिष्ठित लोकांचं जर संघटन कोणतं कार्य करत असेल तर त्याला वेगळ्या हिशोबाने लोकांनी हँडल करायला नको, मग ते शासन असू दे की प्रशासन असू दे. आता त्याचा परिणाम किती वाईट झाला की आज त्या मुली काही तरुण मुली आहेत, त्यांचे लग्न व्हायचे आहे, बरं ते सदन लोक नाही आहे.
एका मुलीचं ताई आमच्या माहितीनुसार एक 15-20 दिवसांनी लग्न आहे, जिच्या चेहऱ्यावर वगैरे खूप मोठी दुखापत आहे.
हो. हो, पेपरला वाचली मी बातमी.
हा हो.
हो. आणि म्हणण्याचं तात्पर्य की आता समजा त्या सक्षम राहतील शरीराने, इलाज होऊन जाईल. मला ते नाही म्हणायचं आहे का त्यांचा इलाज होणार नाही, इलाज होईल ना, परंतु जी त्यांची पोकळी निर्माण झाली आहे, झटकाच बसलेला आहे एवढा मोठा, तर त्या समोर आपलं जीवन सक्षमपणे जगतील का, हा फार मोठा चिंतेचा भाग आहे.
हा
ज्यांना थोडंफार लागलं असेल त्यांच्याविषयी आपल्याला म्हणणे नाही, पण जे श्री हॉस्पिटलमध्ये काही युवती भरती होत्या आणि कदाचित मी कलेक्टर साहेबांच्या भेटीला जाईल, त्यांच्या सुद्धा भेटी घेईल. परंतु हे खूप वाईट झालेलं आहे. असे कृत्य होऊ नये याच्यासाठी आपली मागणी आहे का कुठलाही धर्म असो, कुठलेही संघटन असो, एकच धर्मासाठी नाही. आणि हे जे कर्कश आवाजाचे वाद्य आहे ते बंद व्हायला पाहिजे. आणि फटाके सारखे आजकाल खूपच शिकून घेतलं की एवढे वाद्य आपण वाजवत आहोत तर फटाक्याची काय गरज आहे? पण ते एक काय म्हणू डोक्यामध्ये
दिखावा म्हणता येईल.
दिखावा म्हणा किंवा आपले वाईट विचार लोक करायला लागलेले आहे. लग्नामध्ये सुद्धा असे बार उडवतात, कोणाच्या साड्यावर पडते तर कोणाच्या अंगावर पडते, तर हे तर एवढं मोठं होतं. आणि त्या फटाक्याची एवढी तीव्रता आहे मोबाईलमध्ये दाखवल्या जाते, तर तो फटाका केवढा मोठा असेल.
मोठा असेल.
आणि म्हणून हे सगळी चिंतेची बाब आहे. आपण DYSP मॅडमला पण रिक्वेस्ट केलेली आहे आणि SDO साहेबांना पण सांगितलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटण्याची तयारी आहे.
जर ताई निष्पाप चौकशी झाली नाही तर समोरच्या जनहित संघर्ष समितीकडून पुढचा पवित्रा काय राहील?
नाही, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तर शेखताई केव्हाही दुनिया एकीकडे, शेख दिदी एकीकडे. मला एकच म्हणायचं आहे, राजकारण इथलं काय असेल, मी कधी कोणावर डिपेंड राहिलेली नाही. आपण लढाई लढलो, 20,000 लोकांना रोजचं दोन दोन वेळचं जेवण आपण दिलं. वन हक्क समितीच्या वन जमिनीच्या माध्यमातून लोक आपल्या भरोश्यावर जगले. इथली झोपडपट्टी असो, इथलं कुठेही काही असो, अतिशय मागासवर्गीय असो, ज्यांना कोणी माणसात आणत नाही, त्याही लोकांच्या न्यायासाठी आपण लढलो, तर यांच्याही साठी आपण यांना न्याय मिळावा म्हणून आपण
नाही, ते तर आज जन जन म्हणजे जनहित संघर्ष समिती एक पहिली संघटना आहे की जे आज या सगळ्या पीडित लोकांसाठी धावून आली आणि न्यायाची मागणी करत आहे. त्याच्यासाठी पहिलं पत्र असेल तुम्ही दिलं आज SDO ला.
हो.
म्हणजे तुमची संघटना सोडताच सगळे राजकीय पक्ष कोणताच नाही सुटे, जे आज आपले बॅनर पोस्टर लावून मिरवतात आणि पूर्ण गणपतीमध्ये त्यांना बॅनर पोस्टर आणि येणाऱ्या काळात आमदार होऊ इच्छितात, आज कुठं गेले हा जनतेचा प्रश्न चौका चौकात ताई बोलण्यात येत आहे.
हो. बरोबर.
का बरं?
बरोबर.
म्हणजे त्या ज्या महिला जखमी झाल्या त्या कोणत्या मोठ्या घरच्या नाही आहे म्हणून, किंवा त्या हे नाही, किंवा त्यांचं मत यांना नाही लागणार का?
बरोबर. लागेल.
म्हणजे यासाठी एकही पक्ष, एकही नेते म्हणवणारे स्वतःला झोपले आहेत का, हाही प्रश्न आज समाजात खूप मोठा चर्चेचा भाग आहे.
समोर आहे. बिलकुल बरोबर.
तर ताई, तुम्ही आज हे सगळं दिलं आणि यानंतर जर याच्यावर काही कारवाई नाही केली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहाल.
हो, मी बिलकुल उभी राहणार आणि गृहमंत्र्यापर्यंत जाण्याची जर बाजू आली तिथपर्यंत पण मी जाणार.
तरी पण. बघा, आज जनहित संघर्ष समितीच्या अध्यक्षा जबुनेसाताई शेख या पहिल्या समोर आल्या. या सगळ्या घटनेवर चौकशी लागाव, निष्पाप चौकशी व्हाव आणि जे कोणी याच्यात आरोपी असतील, मग तिथे तो बारूद आला कुठून, तो बारूदची व्हॅनची व्हॅन भरून होती, त्याचे व्हिडिओ आज गावात आहे. पोलीस प्रशासनाला दिसतं नाही दिसत माहीत नाही. आता चौकशी ते कसे करतात. ते फटाकेबाजी इतकी सगळी होत होती, एक दोन काही मुलांवर आरोपी बनवण्यात आले हो, पण त्या मुलांनी तिथं फोडले कुणाच्या आदेशाने, कुणाच्या आदेशाने ते फोडत होते, ते सगळी चौकशी व्हायला पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेकडून मागणी होत आहे. आणि कोणी मोठे कोणी लहान, कायदा सगळ्यांसाठी समान, तशी बरोबर कायदेशीर चौकशी होऊन जो न्याय या 13 वर्गां, 13 लेडीज किंवा अजून कोणाला दुखापत झाली त्या सगळ्यांना न्याय मिळावा असं आज या जनहित संघर्ष समितीकडून मागणी करण्यात आली. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.